नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर सकाळी मस्त अशी देवांचे गाणे, भजन, मंत्र, स्तोत्र याच्याने जर दिवसाची सुरुवात आपण केली तर आपला संपूर्ण दिवस अगदी आनंदाचा आणि मस्त जातो. तर दिवसाची सुरुवात झालेली होती मस्त अशा आवळ्याच्या ज्यूसने. वातावरणानुसार आपण आपल्या आहारामध्ये बदल करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आवळा ज्यूस आता सगळीकडेच मिळतो आणि वापरायला देखील सोपा असतो, पण आपण घरच्या घरी जर अशा पद्धतीने आवळ्याचा ज्यूस तयार करून पिलं तर ते आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं स्किनमध्ये, केसांमध्ये खूप बदल होत जातात. तर हे सगळं हेल्दी ठेवायला मदत आपल्याला आवळ्याचं सेवन केल्यामुळे भेटते. आपल्या शरीरामध्ये जे विषारी द्रव्य आहेत ते बाहेर टाकण्याचं काम आवळा चांगल्या पद्धतीने करतो. शरीरातील उष्णता कमी होते. जशी जशी हेल्थ चांगली होईल तशी तशी आपल्याला प्रत्येक गोष्ट छान आणि चांगली वाटायला सुरुवात होईल. तर सकाळी आपण चहा घेण्याच्या अगोदर जर अशा पद्धतीने आवळ्याचा ज्यूस घेतला तर आपल्याला हेल्थसाठी खूप मदत होईल. आपलं आयुष्य कितीही महान असू दे, कितीही वेगळं असू दे, तरीही त्याच त्याच गोष्टींचा, सभोवतालच्या परिस्थितीचा कंटाळा येणं साहजिकच आहे आणि त्यातून प्रत्येकाला जावंच लागतं. तर या परिस्थितीतून कसं जायचं? तर मुळात निराशा, उदासीनता ही भावना स्वीकारायची. आता मला निराश वाटतंय ना, मग मी माझ्या घरातल्या त्या आवडीच्या ठिकाणी जाईल.
आणि तिथे बसून थोडा वेळ मी माझा त्या ठिकाणी देईल किंवा माझ्या मनामध्ये ज्या भावना आता तयार होत आहेत त्या मी त्या ठिकाणी व्यक्त करेल. जास्तीत जास्त वेळ आपण जेव्हा स्वतःमध्ये रमण्याचा प्रयत्न करतो ना, त्यावेळेला आजूबाजूच्या परिस्थितीचा आपल्याला त्रास होत नाही. आपल्याला याची जाणीव होणं खूप गरजेचं आहे की आजूबाजूची परिस्थिती आपण बदलू शकत नाही, पण फक्त आणि फक्त स्वतःलाच बदलू शकतो. स्वतःच्या रुटीनमध्ये आपल्याला इतकं व्यस्त व्हायचं आहे की आजूबाजूला काय घडतं आहे याचं आपल्याला भानच नाही राहिलं पाहिजे. आपण आपली सगळी कर्तव्य केल्यानंतर जेव्हा पुन्हा स्वतःजवळ येतो त्यावेळेला स्वतःमध्ये इतकं रमायचं की जो त्रास आपल्याला होत आहे त्याचा आपल्याला विसर पडेल किंवा त्या त्रासाचा त्रास कमी होईल. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जिथे आपण उगाचच आपला वेळ देतो. तो वेळ तिथे देण्याची गरज नाही. त्यापेक्षा आपण त्यावेळेला आपल्या स्वतःसाठीच काहीतरी करू शकतो. आपल्याला काय आवडत आहे, आपण काय करू शकतो. आपल्याला स्वयंपाक करायला आवडतो, आपल्याला गार्डनिंग करायला आवडतं, काहीही जे आपल्याला आवडतं आहे ते करायचा जास्तीत जास्त वेळा आपण प्रयत्न केला पाहिजे. जास्तीत जास्त वेळ ती गोष्ट करण्यासाठी आपण दिला पाहिजे, तर नक्कीच आपल्याला वाईट गोष्टींचा विसर पडेल. स्वतःला बदलायचं म्हणजे काय करायचं, तर फक्त स्वतःच्या नादामध्ये रमायचं, स्वतःकडे लक्ष द्यायचं. मला काय करायचं आहे, मला कसं राहायचं आहे, मला कसं दिसायचं आहे, मी काय करू शकते, मी काय केलं पाहिजे, या गोष्टींचा जितका जास्त वेळ आपण विचार करू तितकाच जास्त त्रास आपल्याला बाकीच्या गोष्टींचा कमी होणार आहे. आणि तितकाच जास्त आनंद आपल्याला स्वतःसोबत जगण्याचा मिळणार आहे. आपल्याला असं वाटत राहतं की आता मला इथे त्रास होतो आहे, तर इथून मी जर दुसरीकडे गेले तर माझा त्रास कमी होईल, पण असं नाही होणार. तिकडे वेगळे त्रास असतात, त्या प्रसंगांना आपल्याला सामोरं जावं लागणार. त्यापेक्षा आहे तिथंच थांबून आपण आपल्याला घडवलं तर? अशी एकही व्यक्ती नाही आहे की तिला तिच्या आयुष्यामध्ये निराशा वाटत नाही. याला कारणीभूत कोण असतं? आपणच तर असतो. आपल्याकडे वेळ खूप असतो.
एकदा आपण स्वतःच्या रुटीनचा अभ्यास केला पाहिजे, त्यावेळेला आपल्याला समजेल की आपल्याकडे भरपूर वेळ आहे, पण तो आपण विचार करून घालवत नाही. बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण केल्या पाहिजेत, पण त्या लहान सहान ज्या गोष्टी आहेत ना, त्याच आपल्याला जगायला शिकवतात. तर अशा पद्धतीने आपण स्वतःला बदललं पाहिजे. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला जर आजचा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.